साऊथ आफ्रिका भारतासोबत जिंकलेली आहे टेस्ट मॅच आणि बऱ्याच वर्षानंतर ही विक्ट्री झाली आहे. ही विक्ट्रीच्या नंतर हे शुक्री कॉनरॅड जे साऊथ आफ्रिकाचे कोच, ते म्हणतात, "We wanted to make India grovel." आता ग्रॉवेलचा अर्थ मी मराठीत तुम्हाला सांगतो, गुडघे टेकणे. तेव्हा भारतीय लोकांना गुडघे टेकावा लागायचे. आपण गुलामी च्या झोनमध्ये त्यावेळेस बरेच वर्ष होतो. पण कुठेतरी मला वाटतं की साऊथ आफ्रिकेच्या कॉन्टेक्स्टने ही फार मोठी जीत आहे. जिंकलेला आहे साऊथ आफ्रिका, पण अशा परिस्थितीमध्ये असं दुसऱ्याला कुठेतरी नीचा दाखवणं हे कितपत बरोबर आहे मला सांगा. विक्ट्री जिंकणं फार महत्वाचं आहे. माझं तर पहिलं पुस्तक आहे the winning age. जिंकणं तुम्ही सेलिब्रेट करा, पण दुसऱ्यांना नीचा दाखवणं कितपत बरोबर आहे? ऑफिसेसमध्ये असं बऱ्याचदा होतं, मी बघितलंय, एखादा स्टार परफॉर्मर अवॉर्ड घेण्यासाठी किंवा छोटं मोठं काही इन्सेंटिव्ह घेण्याच्या चक्करमध्ये बरेचसे लोक दुसऱ्यांना नीचा दाखवतात. का, कशासाठी? तर त्या इन्सेंटिव्हसाठी. का? तर त्या अवॉर्डसाठी. छोट्याशा फायद्यासाठी बघा दुसऱ्याचं कधी नुकसान नसतं करायचं. किती सारे सेल्स प्रोफेशनल पण मी असे बघितलेत, 4 रुपयाच्या फायद्यासाठी त्या कस्टमरला काहीतरी येऊन चिपकून जातात आणि हे फार बेकार आहे, फार चांगलं नाही आहे. तो विक्ट्री व्हायरस, तो इगो हमेशा दूर ठेवला पाहिजे. जिंकणं महत्वाचं आहे, डेफिनेटली सेलिब्रेट करणं महत्वाचं आहे, पण जिंकल्यानंतर दुसऱ्याला नीचपणा दाखवणं, खालचा दर्जा दाखवणे फार चुकीचं आहे. सो ऑलवेज रिमेंबर, विक्ट्रीसोबत तो व्हायरस येईल, पण त्या व्हायरसपासून दूर राहायचं आहे. फक्त विक्ट्री इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. विक्ट्री व्हायरसपासून दूर राहा.